प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकतीस मार्चच्या जबरदस्त भागामध्ये आता मुक्ताची मुलगी सोबत सईने सगळं सगळं आता मॅनेज केलेलं आहे. म्हणजे आता सावनीला कोर्टामध्ये ही चांगली आई नाहीये हे सिद्ध करण्यासाठी सईने जबरदस्त प्लॅन केलाय. कारण जो सागरने प्लॅन सांगितलाय की सावनीने हात उगारायला पाहिजे मग आता सईची कस्टडी मिळेल, सईने हे ऐकलंय आणि सईने कुणालाही न सांगता जबरदस्त प्लॅन करून सावनीकडून हे कृत्य करून घेतलंय. हे कसं केलंय, काय केलंय, सागर मुक्ता यांची फॅमिली कशी एकत्र आले सगळं पाहूया. इकडे एकतीस मार्चच्या भागामध्ये आता इकडे सांगायला लागलेली असते सई, आदित्य दा चल आपण दोघं जण खेळूया असं म्हणत दोघं जण आता तिकडे सापशिडी वगैरे आता लुडो असा गेम खेळायला लागलेले असताना इकडे आता मुक्ता सांगत असते, मला तर असं वाटते की हा जो काही क्षण आहे ना हा क्षण पुढे सरकूच नाही, हा क्षण आयुष्यामध्ये इथेच थांबून राहावा आणि हे सगळं असंच राहावं. यावरती सागर म्हणतो त्या सावनीने कस्टडीचे पेपर फाडल्यामुळे सगळा गोंधळ झालाय. मुक्ता म्हणते हो ना. त्यावरती इंद्रा म्हणते काय कस्टडीचे पेपर फाटले, मग आता काय रे सागऱ्या, आता आपण कसं सिद्ध करणार आहोत की या सगळ्यामध्ये सावनीने हे खोटे कस्टडीचे पेपर बनवून आपल्याला फसवलंय म्हणून. यावरती मुक्ता म्हणते काहीच कळायला मागत नाहीये असं म्हणत ती जो घडलेला प्रकार आहे, कशा पद्धतीने पेपर जाळले, कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये या लोकांना तिने आता पूर्णपणे त्यांच्यावरती सगळे पेपर समोर कसे फाडून टाकले हे कळल्यावरती इंद्रा चिडते आणि त्यावेळेला इंद्रा म्हणते मी एक गोष्ट सांगू का, ज्या वेळेला घी आता सरळ हाताने निघत नसेल ना तर उंगली टेढी करणी पडतीये. यावरती सागर म्हणतो तुला काय म्हणायचंय. यावरती आता इकडे इंद्रा सांगायला लागते मला काय म्हणायचंय ना ते मी सगळं सांगते, पण त्याच्या आधी एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या वेळेला पहिल्या वेळेला सावनीने तुझ्याकडून सईची कस्टडी घेतली होती त्यावेळेला तिने काय नाटक केलं होतं तुला आठवतंय का? यावरती सागर म्हणतो नाटक म्हणजे काय, तिने सगळ्यांच्या समोर सांगितलं होतं की मी कसा केअरलेस बाप आहे, मी कसा या सगळ्यामध्ये तिला सांभाळायला समर्थ नाहीये, मी तिची काळजी घेऊ शकत नाहीये. यावरती सावनीने हे सगळं केलेलं इंद्रा आठवण करून देते आणि त्यावरती मुक्ता म्हणते आपण तरी काय वेगळं करतोय, आपण सुद्धा सावनी एक चांगली आई नाहीये, ती सईची व्यवस्थितरित्या काळजी घेऊ शकत नाहीये हेच सिद्ध करतोय, पण काय माहिती मलाच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये ही बाजू आपल्या बाजूने का निकाल लागत नाही, प्रत्येक वेळेला ती सावनी का जिंकते, प्रत्येक वेळेला त्या सावनीचंच पाऊल कसं काय बरोबर पडतं. यावरती इंद्रा म्हणते कसं आहे कारण तुम्ही साधे आहात, ती बरोबर या सगळ्यामध्ये उलट्या सुलट्या गोष्टी करते आहे आणि उलट्या सुलट्या गोष्टी करून ती या सगळ्यामध्ये स्वतःच हे करून घेत आहे. मला काय वाटतं माहितीये का, जे तिने काही केलेलं आहे ना ते सगळं आता आपण करायचं आहे. यावरती मग आता सागर म्हणतो आपल्याला असं काहीतरी करायला पाहिजे की ज्याच्यामुळे कोर्टामध्ये आता सिद्ध होईल की सावनी एक चांगली आई नाहीये. म्हणजे तिने सईला मारलं तर यावरती स्वाती म्हणते मला नाही वाटत काही फरक पडेल. म्हणजे सांग बघ ना, मम्मी आपल्याला किती वेळा मारायची आणि किती वेळा हे करायची, म्हणून काय आपण पोलीस कंप्लेंट करून आता तिला या सगळ्यामध्ये अडकवू शकत होतो का? यावरती सागर म्हणतो नाही, पण ही गोष्ट वेगळी आहे आणि या सगळ्यामध्ये या गोष्टी आपल्याला घडवून आणल्या पाहिजेत. या गोष्टी कशा आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायला पाहिजे. पण त्यासाठी सावनीने असं काहीतरी करायला पाहिजे की सईवरती हात ज्यावेळेला ती उगारेल ना त्यावेळेला सगळं सत्य समोर येईल. यावरती मुक्ता म्हणते मला हे पटत नाहीये हा, तुम्ही या सगळ्यामध्ये खोटं खोटं काही करून सावनीला अडकवण्याचा प्लॅन करत असाल तर तो प्लॅन मला अजिबात मान्य नाहीये. कारण ती सावनी जर का सईवरती हात उगारलं ना तर कोयत्याने तिच्या हाताचे तुकडे तुकडे करून टाकेन. यावरती इंद्रा सांगायला लागते असं काही आपल्याला करायचं नाहीये. मुळातच या सगळ्यामध्ये आपण ज्या गोष्टी करायच्या आहेत ना ते वेगळे आहेत. हिला अडकवायचं असेल तर आपल्याला तिला आता ह्या ट्रॅपमध्ये अडकवायलाच लागेल. म्हणजे असं काहीतरी करायचं की ज्याच्यामुळे सईवरती ती चिडेल, ती सईला हात उगारेल आणि सईला या सगळ्यामध्ये आता ती पूर्णपणे मारायला निघेल आणि कोर्टात आपण सिद्ध करू की सई तिकडे सेफ नाहीये म्हणून. असं म्हटल्यावरती मग आता हे सगळं सई ऐकत असते, या लोकांना कल्पनाच नसते. सई तिकडे खेळणं कमी आणि ती या सगळ्यामध्ये याच गोष्टी ऐकत असते. त्यावरती सागर सांगायला लागतो नाही नाही, तिने आपल्यासोबत कटकारस्थान करून जे काही केलं ना आपण सुद्धा तिला या कटकारस्थानांचीच बरोबर तिला भाषा शिकवायची आणि या सगळ्यामध्ये त्याच्यानेच तिचा घात करायचा असं म्हणत सगळ्यांचं प्लॅनिंग ठरत असतं. पण या प्लॅनिंगला अजून काही असं पुरतं रूप आलेलं नसतं किंवा या प्लॅनिंगला पूर्णपणे आता काही ठरलेलं नसतं, यांची चर्चा चालू असते. पण समोर आदित्य आणि आता सई असल्यामुळे बोलायला सगळ्यांना प्रॉब्लेम होत असतो, सगळेजण हळूहळू बोलत असतात. पण या सगळ्यामध्ये मुक्ता विरोध करते आणि मुक्ता विरोध करत सांगते मला हे काही पटत नाहीये, तिने माझ्या सईवरती हात उगारला तर गाठ माझ्याशी आहे. सागर म्हणतो काय वेड्यासारखं करताय तुम्ही, तुम्ही असं काहीतरी करू नका, कारण या सगळ्यामध्ये ना तिने जे काही केलं ना तिला ही शिक्षा मिळणं गरजेचंच आहे. आपण नॉर्मल पद्धतीने सईची कस्टडी घ्यायला गेलो तर मला नाही वाटत की नॉर्मल आपल्याला सईची कस्टडी मिळेल, म्हणून इतकं तर आपल्याला नक्कीच करावं लागेल असं म्हणत सागरने या सगळ्यामध्ये आता आपली बाजू मांडलेली असते. मग इंद्रा पण समजावते, ए बाई ऐक न ग, तू असं काय करतेस, तुला फक्त सईच्याच प्रेमाची गोष्ट दिसते, पण सईला हे प्रेम पूर्ण होण्यासाठी तिने इकडे येणं गरजेचं आहे की नाही. ऐक मुक्ता, तू या वेळेला माझं ऐक, मी तुला जे सांगते ते बरोबर आहे असं म्हणत इंद्रा मुक्ताला समजवत असते. आणि मुक्ता या सगळ्यामध्ये काही ऐकत नसते किंवा तिला सईला मारणं ही संकल्पना सहन होत नसते. तोपर्यंत सईला घेऊन ती आता घरी येते आणि आता सई घरी येते. सई घरी आल्यावरती तिला आता सगळं मागचं आठवतं, म्हणजे आता कशा पद्धतीने सागर पप्पा आणि इंद्रा आजी बोलत होती की सावनीने आपल्यावरती हात उगारला पाहिजे, सावनी मम्मा ज्या वेळेला आपल्यावरती हात उगारेल त्यावेळेला आपण मुक्ताईकडे आरामात जाऊ शकू. आणि म्हणून ती सावनीला सांगायला लागते, मम्मा मम्मा मला खायला दे ना, मम्मा मला लवकरात लवकर काहीतरी खायला दे. चिडलेली सावनी आता तिला सांगते, गप्प बस, तुला कित्येक वेळा सांगू मी की या सगळ्यामध्ये सारखं सारखं माझ्या मध्ये मध्ये येऊ नकोस. आणि ती फोनवरती सांगत असते, नाही नाही आता कसला प्रॉब्लेम नाहीये, सईची कस्टडी आता मला मिळणार आहे, पैसे भरलेत मी सईचे, सईच्या फीचे पूर्ण पैसे भरलेत आणि माझ्या भावाच्या घरात राहते, सईला फॅमिलीचं हे आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाहीये. कितीही आदळआपट सागर आणि मुक्ता मी करू दे, सईची कस्टडी फायनली कोर्टात मलाच मिळणार आहे. यावरती सई आता विचार करते तो म्हणजे या मागच्या बोलण्याचा. सईला या सगळ्यामध्ये आता आठवत असतं जे काही इंद्रा सांगत असते ते, की सावनीने हात उगारला पाहिजे. पण ती विचार करते, मी जर का असं काहीतरी केलं की सावनी मम्माने हात उगारला पाहिजे आणि हे जर का मुक्ताईला कळलं तिला खूप वाईट वाटेल, कारण ती त्या वेळेला सुद्धा विरोध करत होती की नाही सईला कोणीही मारायला नकोय, काय करू काय करू, सईला खरंच काही कळत नसत आणि सई या सगळ्यामध्ये आता खूपच अस्वस्थ होत असते. काय करू काय करू, सागर पप्पा म्हणाले तेच करायला पाहिजे असा तिचा फायनल निर्णय होतो आणि सई आता योग्य त्या प्लॅनची वाट पाहत असते. सागर पप्पा आणि इंद्राजी जे बोलली की सावनीने हात उगारला पाहिजे, मग हात उगारण्यासाठी मी असं काय करू की जेणेकरून ती हात उगारेल आणि आता या सगळ्यामध्ये ती अडकेल. मग सईच्या डोक्यामध्ये फुल टू प्लॅनिंग चालू होतं. अगदी मुक्ताचीच मुलगी असल्याप्रमाणे ती आता प्रत्येक खिंड लढवत लढवत सावनीला अडकवणार असते. इकडे तोपर्यंत मुक्ता आणि सागर रूममध्ये असतात. त्यावेळेला आता इकडे सागर मुक्ताकडे पाहत असतो आणि मुक्ताकडे पाहत असताना सागर म्हणते, काय पोरांचे पप्पा काय बघताय काय? यावरती सागर म्हणतो, हेच बघतोय, दरवेळेला पोरांचे पप्पा, दरवेळेला सागऱ्याची सा म्हणजे आईचा सागऱ्या, बहिणींचा भाऊ, हे असंच, पण तुमचा कोण आहे, तुमचं काय आहे? तुम्ही या सगळ्यामध्ये नवरा म्हणून माझ्याशी कधी अधिकारावर बोललात तरी का? यावरती आता इकडे मुक्ता सांगायला लागते, या सगळ्यामध्ये इतकी गडबड आणि इतक्या गोंधळात आपण अडकलेलो आहोत ना की मला खरंच या सगळ्यामध्ये तुमच्यासाठी वेळ काढायला येत नाहीये, मला खरंच माफ करा. पण खरं सांगू का, गणपत बनून ज्या वेळेला तुम्ही तिकडे येता ना त्यावेळेला सगळ्यात तुम्ही क्यूट दिसता, त्यावेळेला तुमच्याकडे एक टक पाहतच राहावं असं मला सारखं वाटत असतं. गणपत ना त्याच्या बायकोवरती इतकं प्रेम करतो हे सुद्धा बघून मला खूप भारी वाटतं. यावरती सागर म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्हाला गणपत आवडतोय काय, घ्या आत्ता गणपत बनतो असं म्हणत सागर लगेच गणपतचा आवेश घेतो किंवा गणपतचा बोलण्यासारखं बोलायला लागतो आणि आता तो सांगायला लागतो, असं म्हणजे माझ्या कारभारणीला जर मी गणपत म्हणून आवडतोय तर हा घ्या गणपत असं म्हणत अंगावरती टॉवेल टाकत लगेच तो गणपत झालेला असतो.
हे सगळं चालू असताना इकडे आता मुक्ता हसायला लागते आणि काहीतरीच तुमचं आपलं काहीतरीच असं म्हणत ती आता तिकडून लांब जायला लागते. पण त्याच वेळेला सागर तिचा हात धरतो. हात धरून या सगळ्यामध्ये तिला आता थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावेळेला मग आता इकडे मुक्ता लाजते. सागर तिला जवळ घेतो. कसं आहे ना, तुम्ही माझ्या जवळ आहात तरी सुद्धा मला असं वाटतं की तुम्ही माझ्यापासून खूप खूप लांब आहात. मला खरंच या सगळ्यामध्ये तुमचा सहवास लाभतच नाही. यावरती मुक्ता म्हणते खरंच सॉरी, मला सुद्धा हे सगळं समजतंय, पण काय आहे ना या सगळ्यामध्ये आता सई, आदित्य या सगळ्या व्यापामध्ये मी इतकी गुरफटून गेलेली आहे ना की मला तुमच्यासाठी वेळ देता येत नाहीये. पण एकदा का एकदा का हा सगळा मॅटर सॉल्व्ह झाला ना की मी तुम्हाला वेळच वेळ देईन, तुम्ही काही काळजी करू नका असं म्हणत मुक्ता एकदम आता सागरशी बोलत असते. सागर रोमॅन्टिक होतो, मुक्ताला जवळ घेतो आणि तो सांगायला लागतो तुम्ही माझ्या सोबत असतात ना की मला सगळे सगळे प्रश्न सोडवल्यासारखे वाटतात असं म्हणत तो आता मुक्तावरती प्रेमाचा वर्षाव करत असतो. दोघं जण एकमेकांच्या सोबत आता छानपैकी रोमॅन्टिक झालेले असतात. मुक्ता आता ते उशीत फेकून देते आणि आता सागरसोबत पिलो फाईट खेळायला लागते. हे सगळं चालू असताना इकडे आता कोमलला काही झोप येत नसते. जे दृश्य तिने समोर पाहिलेलं असतं तेच दृश्य तिच्या आता समोर सारखं सारखं येत असतं की मिहिकाच्या सोबत तो असतो, दरवेळेला मिहिका मिहिका करत राहतो, माझ्याबद्दल त्याला काही पडलेलंच नाहीये हा विचार करत आता ती बिचारी रडत असते. रडता रडता ती बेडच्या एका बाजूला असते आणि तिचं तोंड आता मिहीरला दिसत असणं नसतं. त्यावेळेला ज्या वेळेला मिहीर आतमध्ये येतो, मिहीर पाहतो तर काय, मिहीर आतमध्ये आल्यावरती पाहतो तर कोमल झोपले. अरे बापरे, कोमल झोपलेली दिसते, म्हणजे तिला उगाचच डिस्टर्ब करायला नको आहे असं म्हणत तो आता झोपी जाण्याचा प्रयत्न करतो. पण कोमल विचार करते, एकदा तरी तू बघितलंस का की नक्की मी रडतीये म्हणून? मला वाटलं होतं की मी रडताना बघून आता तू मला विचारशील किंवा मी रडती आहे म्हणून तू या सगळ्यामध्ये माझ्याशी काही बोलशील, पण नाही, तू माझ्याशी काहीच बोलला नाहीयेस, मला खूप खूप वाईट वाटले असं म्हणत ती स्वतःलाच दोष देत असते. आणि आत्ता या ठिकाणी जर का मिहिका असती तर मिहिका असती तर मात्र तू या सगळ्यामध्ये तिला विचारपूस केली असतीस, तिला विचारलं असतंस, हे सगळं सगळं आता ती विचार करत असते आणि या सगळ्यामध्ये तिला स्वतःला खूपच त्रास होत असतो. ज्या गोष्टी घडतायत ते तिला सहन होत नसतं. फायनली ती विचार करते काहीही झालं तरी सुद्धा आत्ता मला आता बोललंच पाहिजे आणि त्यासाठी मिहीरचं सगळं हे सांगण्यासाठी ती आता मुक्ताकडे येते. मुक्ता रूममध्ये असते आणि ती म्हणते, कोमल कोमल तू आलीस, ये, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं पण होतं, बरं झालं तूच आलीस. यावरती कोमल म्हणते, वहिनी मला सुद्धा तुझ्यासोबत बोलायचं होतं असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, बोल ना.
यावरती कोमल आता सांगायला लागते की खरं सांगू का तर ना मला खरं तुझी माफी मागायची आहे. तुझी माफी मागून मला इतकंच सांगायचं आहे की खरंच मी चुकले. त्या दिवशी मी तुझ्यावरती काही नाही ते नको नको ते आरोप केले. खरंच ताई वहिनी तू मला माफ कर. यावरती आता इकडे मुक्ता सांगते, खरं सांगू का तर इतक्या अधिकारवाणीने आज तू माझ्याकडे आलेली आहेस ना, त्याचं खरं तर मला खूप कौतुक वाटते. म्हणजे आता तुला माझ्यावरती इतका विश्वास आहे की मुक्ता वहिनी आपल्याला चुकीचा सल्ला देणार नाही किंवा आपलं चुकीचं कधी चिंतणार नाही. हाच तुझा विश्वास आता मला तुला मदत करण्यासाठी भाग पडणार आहे. सांग ना काय मदत करू मी तुला, तू बोल ना. यावरती मग आता कोमल सांगते, मला ना खूप चिंता वाटायला लागलेली आहे ती म्हणजे मिहीरची. यावरती मग आता ती म्हणते चिंता, आणि ती पण मिहीरची, काय गरज आहे मिहीरची चिंता वाटण्याची? यावरती आता ती सांगायला लागते मिहीर आणि आता मिहिका यांच्यामध्ये जे काही जवळीक वाढते ना त्याची चिंता. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ तुला चिंता वाटणं ही साहजिक गोष्ट आहे, पण तू जर आणि तर या गोष्टींचा विचार करत बसलीस तर तुला अधिकच त्रास होईल. यावरती कोमल म्हणते, नाही ग वहिनी, ही गोष्ट ना ज्याच्यावरती होते ना त्यालाच कळते. जेव्हा आपला नवरा या सगळ्यामध्ये आपल्याला सोडून आता दुसऱ्या मुलीच्या पाठी फिरत असतो ना तेव्हा खरं तर या गोष्टीचं गांभीर्य आपल्याला समजतं आणि या गोष्टीने आपल्याला खूप त्रास होतो. यावरती आता इकडे सांगायला लागते मुक्ता, कसं आहे ना म्हणजे तू जर तरच्या गोष्टी केल्यास तर हे असंच होत राहणार आहे. तू असं करू नकोस, तू मुळातच मिहीरवरती विश्वास ठेव. त्यावरती ती सांगते कसा विश्वास ठेवू, कारण ज्या ज्या वेळेला मी त्याला पाहते ना त्या त्या वेळेला त्याच्या डोक्यामध्ये फक्त मिहिकाचा विचार असतो. मिहिकाला त्रास होतोय का, मिहिका कशी राहील, मिहिकाचं हे आणि मिहिकाचं ते. तो दरवेळेला हे सगळं करतो आणि जेव्हा जेव्हा तो मिहिकाला भेटतो ना त्याच्या चेहऱ्यावरती मी हावभाव पाहिलेले आहेत. मी पाहिलेलं आहे की या सगळ्यामध्ये तो कशा पद्धतीने मिहिकाच्या सोबत वावरत असतो आणि मिहिकाच्या सोबत वावरत असताना तो जो कम्फर्ट असतो ना तो कम्फर्ट त्याचा माझ्यासोबत नाहीये. यावरती मग आता सांगायला लागते इकडे लगेचच मुक्ता, हे बघ मला असं वाटते की तू या सगळ्यामध्ये इतका विचार करू नकोस, स्वतःला इतका त्रास करून घेऊ नकोस, कारण काही झालं ना तरी सुद्धा माझा मिहीरवरती विश्वास आहे. मिहीर कधीच कधीच या सगळ्यामध्ये चुकीचं काही करणार नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे तू या सगळ्यामध्ये त्याच्यावरती विश्वास ठेव. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते लगेचच कोमल, नाही आत्ता सुद्धा तो मला सांगून गेलाय की त्याला ऑफिसला जायचं आहे, पण त्याला ऑफिसला जायचंय हे जरी तो सांगून गेला असला तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला खात्री आहे की तो ऑफिसला गेलाच नाहीये. तो ऑफिसला न जाता तो आता मिहिकाला भेटायला गेलाय. यावरती मुक्ता म्हणते हेच हीच गोष्ट म्हणजे आपण मनामध्ये एखाद्याच्या विषयी आता काढून ठेवतो की हा असंच वागणार आहे, हा चुकीचंच वागणार आहे, हा हेच करणार आहे, आणि तरी सुद्धा आपण मनामध्ये तोच विचार करतो त्याच्याबद्दल की हा माझ्याशी असंच वागणार. पण तसं नसतं. आपण जर नाण्याची दुसरी बाजू बघितली ना तर आपल्याला समजतं की ज्या गोष्टींचा आपण विचार करतोय त्या गोष्टी तशाच असायला पाहिजेत असं काही नाहीये. यावरती कोमल म्हणते, वहिनी तुला तसं वाटतंय ग, तुला ते वाटतंय की हे सगळं असं घडतंय, पण या गोष्टी खूप विचित्र घडतायत. मी पाहिलेलं आहे ना की या सगळ्यामध्ये तो माझ्याशी कसा वागतो ते, तो या सगळ्यामध्ये मला आता किती डावलायचा प्रयत्न करतो ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते मुक्ता, काय झालं नक्की तू मला सांगशील का? यावरती ती सांगते, लग्न झाल्यापासून त्याने मला कधीही स्पर्श सुद्धा केलेला नाहीये आणि या सगळ्यामध्ये त्याने मला स्पर्श सुद्धा न केल्यामुळे तू विचार कर ना त्याच्या डोक्यात काय विचार चालू असतील ते. तो या सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त मिहिकाचाच विचार करतो. मी पाहते त्याच्या डोळ्यामधलं प्रेम. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ तुला जर का मनामध्ये ही अशी शंका आहे ना तर ही शंका तुझ्या मनातली मी दूर करणार. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामधून मी तुला बाहेर काढणार आहे. तुला असं वाटतंय ना की मिहीर तुला ऑफिसला सांगून आता तिकडून निघून गेलेला आहे. जर तुला मिहीर ऑफिसला सांगून निघून गेलाय तर मी या प्रश्नाचं निरसन करते. मी ताबडतोब मिहीरला फोन लावते आणि मिहीरला फोन लावून मी त्याला विचारते की नक्की तो कुठे आहे, म्हणजे तुझ्या मनाचं समाधान सुद्धा होईल आणि तुझ्या शंकेचं निरसन सुद्धा होईल. असं म्हणत मग ती आता मिहीरला कॉल करते. मिहीरला ज्या वेळेला कॉल करते मिहीर अजूनही घरीच असतो आणि आता मिहीर अजून निघालेला नसतो. आणि त्याच वेळेला मग आता मिहीरला कॉल करून आता इकडे बोलायला लागते मुक्ता, मिहीर कुठे आहेस तू? यावरती मिहीर म्हणतो, हे काय मी अजूनही घरीच आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, मग आता काय तुझं आजचं लाईनअप आहे? यावरती आता मात्र ती सांगते, म्हणजे कसं आहे मला ना आता ऑफिसला जायचंय मिहीर म्हणतो, आणि ऑफिसमधून आल्यावरती मग आता एक मीटिंग सुद्धा आहे आणि मग मला एक महत्वाचं काम आहे. असं म्हणत मिहीर या सगळ्यामध्ये आपलं महत्वाचं काम सांगतो आणि त्यावरती मुक्ता म्हणते, बघ तुझं काहीही महत्वाचं काम असेल तर मला सांग ना, नुसतं महत्वाचं काम म्हणजे काय, काय तुझ्या मनात चाललंय? असं म्हणत मुक्ता स्पष्टपणे त्याला आता विचारते की या सगळ्यामध्ये तुझ्या मनात काय आहे आणि तू महत्वाचं काम म्हणजे तू कुणाला भेटायला चाललेला आहेस, तू आता इकडे मिहिकाला भेटायला चाललेला आहेस का? यावरती तो थोडासा ऑकवर्ड होतो आणि आता मुक्ता वहिनी यावरती मुक्ता म्हणते, तू माझ्याशी बोलू शकतोस, तुला या सगळ्यामध्ये कुणाचीही लपवाछपवी करायची काही गरज नाहीये, तू सांग, तू बिनधास्तपणे सांग, तू मिहिकाला भेटायला चाललायस का? असं म्हणत डायरेक्ट आता मुक्ताने मुद्द्याला हात घातलेला असतो. ज्या वेळेला ती मुद्द्याला हात घालते त्यावेळेला त त प प करत आता इकडे मिहीर बोलत असतो, त्याला खरं तर काही बोलायचं पण नसतं आणि त्याच वेळेला मुक्ता आता इकडे त्याच्याकडे पाहत बसते. तोपर्यंत इकडे आता सईच्या मनामध्ये असतं की सावनी मम्माला जर का मला सावनी मम्माच्या तावडीतून सुटायचं असेल तर जे पप्पा आणि इंद्राजी बोलले तेच मला करायला पाहिजे. त्यासाठी मला आता सावनी मम्माने माझ्यावरती हात उगारायला पाहिजे. कसा हात उगारेल ती मलाच कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तिने आता हात नाही उगारला तर गोष्टी कशा होतील. म्हणून ती सगळीकडे घाण करून ठेवते, सगळीकडे पसारा करून ठेवते, जेणेकरून आता इकडे सावनी आली की सावनी तिला या सगळ्यामध्ये आता मुद्दाम ओरडेल आणि आता तिचा प्लॅन यशस्वी होईल. हे सगळं चालू असताना सावनी येते आणि सगळी घाण पाहून सावनी खरोखरची चिडते आणि चिडलेली सावनी या सगळ्यामध्ये आता आरडाओरडा करायला लागते. कुणी केलं हे सगळं, कुणी केलं हे सगळं, काय करायची गरज होती? तितक्यात तिथे सई येते आणि माझ्या हातून ते न खाली पडलं आणि खाली पडून या सगळ्यामध्ये आता माझ्या हातून ती भाजी सगळी खाली आली असं म्हटल्यावर ती सावनी चिडते. चिडलेली सावनी आता सईवरती हात उगारायला येते. सईला हेच हवं असतं. आता सावनी सईवरती हात उगारून स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.